अतिरिक्त शिक्षकांचे पगार खरंच थांबणार का? तसे आदेश निघणार का? की आदेश निघालेले आहे परंतु आपल्याला कळलेच नाही? तर बघूया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर काही वर्षापासून आपल्या मराठी शाळेवरती साडेसाती सुरू आहे. मराठी शाळा, मराठी शाळेवर शिकवणारे शिक्षक आणि गोरगरिबांचे शिक्षण या सर्वावर साडेसाती सुरू झालेली आहे. सेल्फ फायनान्स धोरण आणलं, विरोध झाला नाही. सातत्याने शिक्षणावरती खर्च कमी करण्याचं काम शासनकर्ते करत आहे आणि मराठी शाळा शेवटच्या घटका मोजत असताना 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा GR आला. हजारो शिक्षक अतिरिक्त झाले आणि अतिरिक्त शिक्षकांचे पगार थांबू शकत नाही या भ्रमात मात्र आता राहू नका. झोपले असाल तर जागे व्हा. म्हणजे असे होऊ शकत नाही म्हणता म्हणता आपण आपली पेन्शन गमावली आणि मग आता अतिरिक्त शिक्षकांचे पगार थांबू शकत नाही अशा भ्रमात राहू नका. कारण नो वर्क नो पे, काम नाही वेतन नाही असे आदेश यापूर्वीच 8 जून 2016 रोजी निघालेले आहे, हे लक्षात घ्या. फक्त ते आदेश शालेय शिक्षण विभागाचे नसून आदिवासी विकास विभागाचे होते आणि त्यामध्ये स्पष्ट म्हटलं होतं की जोपर्यंत संबंधित शिक्षकांचं समायोजन होत नाही तोपर्यंत त्या कालावधीचे त्यांना वेतन अदा करण्यात येऊ नये. नो वर्क नो पे. आणि त्याच धर्तीवर 9 मे 2025 रोजी शिक्षण संचालनालय पुणे यांनी एक आदेश काढलेला आहे आणि तो आदेश आहे वेतनाबाबत. आता खरोखर हा आदेश आपल्याला समजून घ्यायचा आहे की तो आदिवासी विभागाचा जो आदेश आहे आणि संचालनालयाचं हे जे पत्र आहे 9 मे 2025चं, या दोघांमध्ये काही साम्य आहे का की आपल्याला झोपीत ठेवून वार करण्याचं तंत्र मंत्र अवलंबिण्याचा प्रयत्न सुरू आहे का, हे आता या 9 मेच्या शिक्षण संचालकांच्या पत्रावरून समजून घ्यायचं आहे. बघा, हे जे पत्र आहे 9 मे 25चं, त्यामध्ये 2-4 शब्द आहे. शालार्थ प्रणाली, काय API, परत NIC आणि मॅपिंग हे सर्व शब्द आपल्या कामाचे नाही आहे. फक्त सर्वांना हे माहिती आहे की आपलं जे वेतन आहे हे शालार्थ प्रणालीमध्ये सुरू आहे, मान्य आहे. या शालार्थ प्रणालीच्या वेतनामध्ये हे जे API आहे, हे API एक सॉफ्टवेअर आहे आणि या सॉफ्टवेअरमध्ये हे NIC device जोडायचं आहे. आता पुढला भाग बघा. आता या 9 मेच्या आदेशामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे, ते म्हणजे ज्या संच मान्यता 24-25च्या संच मान्यता ज्या आपल्याला मिळालेल्या आहे त्या मॅपिंग करायचं आहे. शालार्थमध्ये पोस्ट मॅपिंग करायचं आहे. आता पोस्ट मॅपिंग म्हणजे पहा, मी वाचतो आहे ते. पोस्ट मॅपिंग म्हणजे सरकारी आणि अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांची शालार्थ प्रणालीत नोंदणी करणे. हे मॅपिंग केल्यानंतर जेवढे पदं आपल्या 24-25च्या संच मान्यतेमध्ये मान्य आहे तेवढ्याच पदांना आता मॅपिंगच्याद्वारे त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता हा जो आदेश आहे 9 मेचा, त्या आदेशामध्ये बघा महत्त्वाचं काय म्हटलं आहे, उच्चतम शिक्षक व शिक्षकेतर पदांपेक्षा अधिक पदांचे वेतन आहरित होणार नाही. समजा आपल्या संच मान्यतेमध्ये संबंधित शाळेच्या 10 जर पदं मान्य असेल तर 10 शिक्षकांचं वेतन मिळेल, 11व्या पदाचं वेतन कोणत्याही अवस्थेमध्ये मिळणार नाही. विचार करा, जेवढे पदं मान्य आहे त्यापेक्षा जादाच्या पदाचं वेतन काढण्यात येऊ नये. म्हणजे जेव्हा हे पोस्ट मॅपिंग होईल या पुढच्या महिन्यात, त्याच्यानंतर संच मान्यतेत जेवढे पदं मान्य आहे तेवढ्याच पदांचं वेतन मिळेल. तुम्ही शिक्षणाधिकाऱ्यांशी बोला, वेतन पदक अधीक्षकांशी बोला, कारण की आता हे सगळं सॉफ्टवेअरमध्ये जाणार आहे. सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपल्याला वेतन मिळणार आहे, त्यामध्ये स्थानिक स्तरावरती आपण काहीही करू शकणार नाही. ही जी बाब आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या दोन्हीही ठिकाणच्या शिक्षकांकरता लागू आहे. म्हणजे याच्यानंतर ऑफलाईन पगार देता येणार नाही, हा भाग महत्त्वाचा आहे. आता ऑफलाईन की गेलो शिक्षणाधिकारीकडे दाखवलं आपण संचालकांचा आदेश की अतिरिक्त शिक्षकांना पगार देय ठरतो, हा आदेश आहे.
काही अर्थ नाही. म्हणजे आता थोडक्यामध्ये या 9 मेच्या आदेशामध्ये संच मान्यतेपेक्षा जास्त पदांचे वेतन देय ठरत नाही. थोडक्यामध्ये आता हे सुरू केव्हा होणार आहे नो वर्क नो पे? मी जे तर्क लावलेला आहे हाच तर्क आहे की आता अतिरिक्त शिक्षकांना भविष्यामध्ये वेतन द्यायचं नाही. म्हणजे जुलै महिन्यापासून, हा कोणता महिना सुरू आहे? मे. म्हणजे मे आणि जूनमध्ये एका महिन्यामध्ये मॅपिंग करायचं आहे आणि मॅपिंग झाल्यानंतर तुम्ही पुन्हा तो आदेश सावकाश वाचा 9 मेचा, प्रत्येकाने स्क्रीनवरती बघा काय लिहिलं आहे. म्हणजे माध्यमिक शिक्षक जे आहे राज्यातील त्यांचं वेतन जुलै महिन्यापासून संच मान्यतेपेक्षा जादा निघणार नाही. समजा 10 पदं आहे आणि 12 पदं कार्यरत आहे, ते अतिरिक्त आहे 2 शिक्षक, त्यांचं वेतन मिळेल का? निश्चितच नाही. आणि म्हणून जरी शासनाने नो वर्क नो पे, काम नाही वेतन नाही असं म्हटलं नसेल तरीही या 9 मे 2025च्या आदेशाचा अर्थ तोच लागते. म्हणून गाफील राहू नका, यावरती अटॅक झाला पाहिजे. अलीकडे आपण फार भ्रमात राहत आहे, असं होऊ शकत नाही, तसं होऊ शकत नाही. आणि त्याचा फायदा घेऊन सरळ सरळ जर नो वर्क नो पेचा आदेश काढला असता आपण सर्व पेटून उठलो असतो, भिडलो असतो की हे सगळं नियमबाह्य आहे. पण तसं न करता या संच मान्यता शालार्थ प्रणालीमध्ये टाकून त्याचं मॅपिंग करून जेवढे पदं मान्य आहे तेवढ्याच पदांचं वेतन भविष्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे जुलै महिन्यापासून माध्यमिक शिक्षकांचं आणि ऑगस्ट महिन्यापासून उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचं वेतन तेवढ्या शिक्षकांचं निघेल जेवढे पदं त्या संच मान्यतेमध्ये आहे. आता विचार करा. आणि अशा या अवस्थेमध्ये खरोखर आपल्याला एकवटण्याची गरज आहे. मराठी शाळाही संपेल, शिक्षणही संपेल आणि शिक्षकही संपेल, अशी ही स्थिती निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे. आता सजग होऊन एकत्र येऊन पेटून उठल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.